मुलांनो, आज आपण पाहूया मुळाक्षरे अ ते ज्ञ. अ अननस,
अ अननस,
आ आई,
आ आई,
ई इमारत,
ई इमारत,
ई इडलिंबू,
ई ईडलिंबू,
उ उखळ,
उ उखळ,
ऊ ऊस,
ऊ ऊस,
ए एडका,
ए एडका,
ऋ ऋषी,
ऋ ऋषी,
ॲ ॲम्ब्युलन्स,
ॲ ॲम्ब्युलन्स,
ऐ ऐरण,
ऐ ऐरण,
ओ ओझेवाला,
ओ ओझेवाला,
ऑ ऑक्सिजन,
ऑ ऑक्सिजन,
औ औषध,
औ औषध,
अं अंगठी,
अं अंगठी,
अहा स्वतः,
अहा स्वतः,
क कमळ,
क कमळ,
ख खडू,
ख खडू,
ग गवत,
ग गवत.
घ घर,
घ घर.
न वाङ्मय,
न वाङ्मय.
च चमचा,
च चमचा.
छ छत्री,
छ छत्री.
ज जहाज,
ज जहाज.
झ झबला,
झ झबला.
न पंचतंत्र,
न पंचतंत्र.
ट टरबूज,
ट टरबूज.
ठ ठसा,
ठ ठसा.
ड डमरू,
ड डमरू.
ढ ढग,
ढ ढग.
न बाण,
न बाण.
त तलवार,
त तलवार.
थ थडगे,
थ थडगे.
द दप्तर,
द दप्तर.
ध धनुष्य,
ध धनुष्य.
न नळ,
न नळ.
प पतंग,
प पतंग.
फ फणस.
फ फणस.
ब बदक.
ब बदक.
भ भटजी.
भ भटजी.
म मगर.
म मगर.
य यज्ञ.
य यज्ञ.
र रथ.
र रथ.
ल लसूण.
ल लसूण.
व वड.
व वड.
श शहामृग.
श शहामृग.
ष षटकोन.
ष षटकोन.
स ससा.
स ससा.
ह हरिण.
ह हरिण.
ळ बाळ.
ळ बाळ.
क्ष क्षत्रिय.
क्ष क्षत्रिय.
ज्ञ ज्ञानेश्वर.
ज्ञ ज्ञानेश्वर.
धन्यवाद.
धन्यवाद.
आमचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या Online Scholar या चॅनेलला सबस्क्राईब करा.